पुण्यातील कल्याणीनगर अपघातास जबाबदार अल्पवयीन मुलगा, त्याचे वडील विशाल अगरवाल, आजोबा सुरेंद्र अगरवाल आणि आई शिवानी अगरवाल हे चौघेही सध्या तुरुंगात आहेत. दरम्यान या प्रकरणात सध्या तुरुंगात असलेले अल्पवयीन मुलाचे आजोबा सुरेंद्र अगरवाल यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. पुण्यातील कल्याणीनगर येथे अल्पवयीन मुलाने दारूच्या नशेत भरधाव वेगाने पोर्शे कारने चालवून बाईकला धडक दिली. यामध्ये दोघांचा मृत्यू झाला. या प्रकरणात आतापर्यंत 10 जणांना अटक करण्यात आली आहे. अपघातास जबाबदार अल्पवयीन मुलगा तसेच त्याचे वडील विशाल अगरवाल, आजोबा सुरेंद्र अगरवाल, आई शिवानी अगरवाल चौघेही सध्या तुरुंगात आहेत. अल्पवयीन मुलाच्या रक्ताच्या नमुन्यात फेरफार करण्यास मदत करणाऱ्या इतरांनाही पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान या प्रकरणात सध्या तुरुंगात असलेले अल्पवयीन मुलाचे आजोबा सुरेंद्र अगरवाल यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. सुरेंद्र अगरवाल यांनी पुणे पोलिसांच्या विरोधात उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. पुणे पोलिसांनी आपल्याला चुकीच्या पद्धतीने अटक केली आहे. माझ्यावर केवळ चुकीचे आरोप करत या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न करत असल्याचा दावा सुरेंद्र यांनी केला आहे. या प्रकरणी सुरेंद्र यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेत याचिका दाखल केली आहे. आता या प्रकरणावर न्यायालय काय निर्देश देते, सुरेंद्र अगरवाल यांना दिलासा मिळतो की त्यांना तुरुंगातच राहावे लागते, हे न्यायालयाच्या निर्देशानंतर स्पष्ट होईल. कल्याणीनगर अपघात प्रकरणी ड्रायव्हरला डांबून ठेवत अपहरण केल्याचा आरोप सुरेंद्र अगरवाल यांच्यावर आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.